माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रब्बी पिकांसाठी चार जानेवारीपासून उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले असून यंदाच्या वर्षातील हे पहिले आवर्तन पस्तीस दिवस सुरू राहील. शेतीसाठी सोडलेले पाणी दहा फेब्रुवारी रोजी बंद केले जाणार आहे. सध्या धरणात त्रेचाळीस पॉईंट पन्नास टी एम सी इतके पाणी आहे. solapur जिल्ह्यातील साडेचार लाख हेक्टरवर यंदा रब्बीची पेरणी झाली आहे. उजनीच्या पाण्याचा आधार दीड लाख हेक्टरला आहे. यंदाच्या पावसाळ्यात उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरले. एक ते एकोणीस जानेवारीपर्यंत धरणातील पाठोपाठ तर मागील अडीच महिन्यामध्ये साडेपंधरा टी एम सी पाणी कमी झाले आहे. solapur शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी नुकतीच भीमा नदीतून साडेपाच टी एम सी पाणी सोडण्यात आले होते. त्यानंतर आता शेतीसाठी हंगामातील पहिले आवर्तन सोडले आहे. दरम्यान solapur उजनी समांतर जलवाहिनीचे काम अजून पूर्ण झाले नसून ती जलवाहिनी कार्यान्वित होण्यासाठी आणखी काही महिन्यांची वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे आणखी एकदा भीमा नदीतून solapur शहरासाठी पाणी सोडले जाईल, तर धरणासाठी पाणीसाठा उणे वीस टक्केपर्यंत होईल. कालव्यामधून शेतीसाठी पाणी सोडण्यात येते. उन्हाळ्यात मार्च अखेर व मे महिन्यात अशी दोन आवर्तने शेतीसाठी रोहरावे लागतील, जेणेकरून शेतकऱ्यांना टंचाईचा झळ बसणार नाही. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत त्या दृष्टीने हे नियोजन झाले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.